श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या म्हणजेच 26 ऑगस्टला आहे कृष्ण जन्माष्टमी. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूने द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रावर कृष्णाच्या स्वरूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही तिथी सोमवार 26 ऑगस्ट रोजी आहे. भगवान श्रीकृष्णांचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांच्या आठवा मुलगा म्हणून झाला होता. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधीपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त करते. तर ह्या जन्माष्टमीच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे 26 ऑगस्टला रात्री 12 वाजून 12:45 पर्यंत हा शुभ मुहूर्त असणार आहे. या 45 मिनिटाच्या कालावधीमध्ये तुम्हाला भगवान श्रीकृष्णांचं पूजन करायचं आहे. आणि अष्टमीची जो तिथी आहे तर त्याचा प्रारंभ जो आहे तर तो 26 ऑगस्टला पहाटे 3 वाजून 40 मिनिटांनी होणार आहे आणि 27 ऑगस्टला पहाटे 2 वाजून 20 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. दहीहंडी म्हणजेच गोपालकाला हा 27 ऑगस्टला मंगळवारी साजरा केला जाणार आहे आणि रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ जो आहे तर तो 26 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे. तर अशा पद्धतीने तिथीची जी काही वेळ आहे तर त्यामध्ये आपल्याला भगवान श्रीकृष्णांचं स्मरण किंवा त्यांचं पूजन करायचं आहे. भगवान श्रीकृष्णांचं पूजन हे द्वारका, मथुरा त्यासोबतच संपूर्ण भारतामध्ये केलं जातं. हा कृष्ण जन्माष्टमीचा जो सण आहे संपूर्ण भारतामध्ये साजरा केला जातो. आता आपल्याला या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्या मुलांसाठी एक उपाय करायचा आहे. प्रत्येक आईला आता सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपल्या मुलांची काळजी असते. माझा मुलगा प्रत्येक ठिकाणी त्याला प्रगती व्हावी, आत्ताच्या सध्याच्या धावपळीच्या जीवनामध्ये तो कुठेही मागे राहता कामा नये किंवा त्याच्यावरती कोणत्याही प्रकारचं विघ्न येऊ नये, दोष येऊ नये, त्यासाठीच मुलांसाठी मुलींसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. तुमचा मुलगा कितीही लहान असला किंवा कितीही मोठा असला तरीही त्यांच्यासाठी तुम्ही जर हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील आणि श्रीकृष्णाचा आशीर्वाद सुद्धा आपल्याला मिळेल. म्हणजेच आपल्या मुलांना मुलींना सर्वांनाच श्रीकृष्णाचा आशीर्वाद मिळेल. मोरपंख जे आहे तर त्या ह्या मोर पिसाचा आपल्याला आपल्या मुलांसाठी मुलींसाठी उपाय करायचा आहे. आता हा उपाय जो आहे तर तो तुम्ही घरामध्ये सुतक पिरियड्स विटाळ वगैरे असेल तर करू शकत नाही, इतर वेळेस तुम्ही करू शकता. आता त्यानंतर तुम्हाला हा उपाय उद्या तुम्हाला जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही करू शकता. सकाळी, संध्याकाळी, दुपारी जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय करा. मोरपिसाला भगवान श्रीकृष्णांनी आपल्या मुकुटावरती म्हणजेच आपल्या माथ्यावरती धारण केलेलं आहे. सर्वांनाच माहीत आहे की मोरपीस हे भगवान श्रीकृष्णांना किती प्रिय आहेत. आता ह्या मोरपिसाचा जर आपण आपल्या मुलांसाठी फायदा करून घेतला तर तुम्ही बघा किती याचे चांगले फायदे हे आपल्याला बघायला मिळतील. तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे ते बघा. सर्वात प्रथम या उपायासाठी तुम्हाला 5 मोरपीस घ्यायचे आहेत आणि त्याचबरोबर एक बासुरी घ्यायची आहे. कोणतीही घ्या, लाकडी घ्या, छोटी घ्या, मोठी घ्या, कोणतीही बासुरी तुम्ही घेऊ शकता. आता कुठेही आपल्याला बासुरी मिळून जाईल. आता हे 5 मोरपीस आणि ही जी बासुरी आहे तर ती घेऊन आपल्याला आपल्या घरी यायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या मुलांवरनं ही 5 मोरपीस आणि बासुरी जी आहे तर ते हातामध्ये धरून 5 वेळेस उतरवायचं आहे आणि मुलांच्या हाताचा स्पर्श तुम्हाला त्या मोरपिसाला आणि बासुरीला करायचा आहे. त्याच्यानंतर हे एका लाल कलरच्या कपड्यामध्ये हे दोन्ही साहित्य जे आहे तर ते तुम्हाला बांधायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे श्रीकृष्णांचं मंदिर असेल तर त्या मंदिराच्या तिथे जाऊन श्रीकृष्णांच्या चरणावरती तुम्हाला हे मोरपीस आणि बासुरी जी आहे तर ती तिथे तुम्हाला अर्पण करायची आहे. आणि अर्पण करत असताना भगवान श्रीकृष्णांकडे प्रार्थना करायची की माझ्या मुलांच्या मुलींच्या जीवनातील जे काही दोष आहेत, विघ्न आहेत तर ते सर्व दूर करा आणि तुमची कृपा सदैव माझ्या मुलांवरती आणि मुलींवरती राहू द्या. अशा पद्धतीने आपल्याला मोरपिसाचा हा जो उपाय आहे तर तो आपल्या मुला मुलींसाठी करायचा आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. आता श्रीकृष्णाचं मंदिर नसेल तर काय करायचं, तर भगवान विष्णूंचं मंदिर असेल तिथे ठेवा किंवा भगवान विष्णूंच्या ज्या कोणत्या रूपाचं मंदिर तुमच्या आजूबाजूला असेल तिथे ठेवलं तरीही चालेल. शक्यतो करून श्रीकृष्णाच्या मंदिरामध्येच म्हणजेच चरणांजवळ ठेवण्याचा प्रयत्न करा किंवा तेही नसेल तर तुमच्या आजूबाजूला जर स्वामी समर्थ महाराजांचं केंद्र असेल तर स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये त्यांच्या चरणांजवळ तुम्ही फोटोजवळ, मूर्तीजवळ तुम्ही ठेवू शकता. तर अशा पद्धतीने हा उपाय आपल्याला करायचा आहे. त्याच्यानंतर पुढचा म्हणजे अजून एक उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी मुलींसाठी करायचा आहे. आपल्याला त्यांची नजर काढायची आहे. त्यांना जो काही नजर दोषेचा त्रास होत आहे तर ते सर्व त्रास दूर करण्यासाठी आपल्याला 5 हिरव्या लाल सुकलेल्या मिरच्या घ्यायच्या आहेत, थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि मोहरी घ्यायची आहे, पिवळी किंवा काळी कोणतीही घेऊ शकता. आणि हे 7 वेळेस मुलांवरून ओवाळून तुम्हाला हे सर्व साहित्य एखाद्या पाण्यामध्ये प्रवाहित करा किंवा तुम्ही जाळून टाकलं तरीही चालेल. अशा पद्धतीने हे जे उपाय आहे तर ते आपल्याला मुलांसाठी मुलींसाठी करायचे आहे. तर नक्की करा, नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. चालेल, ही सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत एका नवीन माहितीसोबत. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर आणि फॅमिलीबरोबर नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ.